हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे, हरित क्रांतीचे प्रणेते यवतमाळ जिल्ह्याचे सुपुत्र स्वर्गीय वसंतरावजी नाईक साहेब, क्रांतीसूर्य बिरसा मुंडा, भगवान मुंगसाजी बावली, या कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे आवडते, आपल्या सर्वांचे नेते, या राज्याचे माजी मुख्यमंत्री शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब, विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे साहेब, सतीशजी चतुर्वेदी, दुष्यंतजी चतुर्वेदी, मिलिंद भाऊ नार्वेकर साहेब, या कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक, आमचे सर्व शिवसैनिक, काँग्रेस राष्ट्रवादीचे सर्व पदाधिकारी, बंधू आणि भगिनींनो, आज या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येनं आपण सर्वजण या पुसद नगरीत आलात, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि येण्यासाठी जो तुम्ही घाम गाळला त्या घामाची किंमत शिवसेना पक्ष आणि संजय देशमुख केल्याशिवाय राहणार नाही अशी खात्री सुद्धा आपल्या सर्वांना या ठिकाणी देतो. मित्र, आपल्या सर्वांना माहित आहे 2014 मध्ये मोदी साहेबांनी सांगितलं होतं की अच्छे दिन आने वाले, सर्वांना 15-15 लाख रुपये देऊ, सर्वांना घरकुल देऊ. हे मिळाले का आपल्याला? अहो 2014 मध्ये 50 रुपये पेट्रोलचा भाव होता, आज 110 रुपये पेट्रोलचा भाव आहे. 40-45 रुपये डिझेलचा भाव होता, आज 90-95 रुपये डिझेलचा भाव आहे. 410 रुपयामध्ये आपल्याला गॅस मिळत होतं, आज 950 रुपये भाव आहे. एकीकडे माननीय मुख्यमंत्री uddhav thackeray असताना आपल्या कापसाला 11,000 रुपये क्विंटलचा भाव मिळाला, पण या वर्षी आपल्याला 7,000 रुपयाच्या वर कापसाला कोणी विचारून नाही राहिलं. ज्या सोयाबीनला 6,000 रुपये भाव मिळाला होता ते आज 4100-4200 रुपये सोयाबीन चाललं. म्हणजे एकीकडे तेलाचे भाव वाढले, औषधाचे भाव वाढले, बियाण्याचे भाव वाढले, खताचे भाव वाढले, पण आमच्या या ठिकाणच्या बंजारा आदिवासी बहुल या भागातल्या गरीब सामान्य शेतकऱ्यांनी आपल्या मुलाबाळांना शेतामध्ये नेऊन एक एक बोंड वेचलं, पण आपल्या या बोंडाच्या कापसाची किंमत या केंद्र सरकार आणि राज्य सरकारनं केली नाही. मित्र हो, हे आपलं शेतकरी सामान्य लोकांच्या विरोधातलं हे सरकार.
गरीब आणि सामान्य माणसाचे प्रश्न बाजूला राहिले. या भागामध्ये आमचा बंजारा समाज राहतो, आमचा आदिवासी बहुल समाज राहतो. आजही अनेक गावामध्ये रोड गेले नाही, अनेक ठिकाणी पाण्याच्या योजना नाही, अनेक समस्याग्रस्त या ठिकाणी झालेल्या आहे. माळ पठारावर गेल्या 25 वर्षापासून अजूनही पाणी गेलं नाही. या वर्षी निश्चितपणे येणाऱ्या विधानसभा, येणाऱ्या लोकसभेमध्ये आपला पाठिंबा राहू द्या. माळ पठारावर पाणी नेल्याशिवाय शिवसेना गप्प बसणार नाही, अशी खात्री आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. या ठिकाणी आपल्या सर्वांना माहित आहे की गेल्या अनेक वर्षापासून, गेल्या अनेक दिवसापासून या शिवसेना पक्षाला जिवंत ठेवण्याचं काम आमच्या या भागातील गरीब सामान्य शिवसैनिकांनी केलेलं आहे. काळजी करू नका, घाबरू नका, आम्ही तुमच्या पाठीमागं खंबीरपणे उभा आहोत. पक्षप्रमुख उद्धव साहेब आपल्या पाठीमागं उभे आहेत. अरे ज्या भारतीय जनता पार्टीचं बोट पकडून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी खेड्या खेड्यात भारतीय जनता पार्टी नेली, ते शिवसेना नेस्तानाबूत करण्याचा जो तुमचा प्रयत्न चाललेला आहे, मिंदे सरकारच्या लोकांना मी सांगू इच्छितो, या ठिकाणी पाहून घ्या, हे जे प्रचंड जनसमुदाय या ठिकाणी जो विश्वास uddhav thackeray साहेबांवर या ठिकाणी पुसदकरांनी दाखवलेला आहे, हे पाहून या ठिकाणी शिवसेना कधी आमचे लोक शिवसेनेचा भगवा खाली खाली पडू देणार नाही. मित्र, आपल्या सर्वांना उद्धव साहेबांचं ऐकायचं आहे. पक्षप्रमुख ज्या पद्धतीने लढाई लढत आहे, यांच्या खांद्याला खांदा लावून तुम्हाला आम्हाला लढायचं आहे. जात पात धर्म ह्या शिवसेनेने कधी पाहिला नाही. अरे ज्याच्या जातीचे 50 मतं आहेत असे अनेक लोक आमदार, खासदार, मंत्री केले, ज्यांच्यावर अनेक केसेस होत्या, अशा लोकांना तरी पाठबळ दिलं, परंतु त्यांनी जे गद्दारी केली ही गद्दारी सर्वसामान्य लोकांना मान्य नाही. आणि ज्या पद्धतीनं 25 वर्ष खासदार असताना आज या ठिकाणी एक पॉम्पलेट छापता आणि त्या पॉम्पलेटमध्ये मिंदेचा त्या ठिकाणी फोटो, स्वतःचा फोटो, आणि त्या ठिकाणी सांगतात की बा 3000 रुपये आता तुम्हाला 60 वर्षाच्या लोकांना देतो. अरे भावनाताई, तुका झोपली होती का आतापर्यंत? इलेक्शनच्या पिरियडमध्येच तुला 3000 रुपये आठवले का? इतके वर्ष गरीब सामान्य लोकांनी जे पाठबळ तुम्हाला दिलं आणि तिकडे आपला पालकमंत्री भांडे वाटपाचा कार्यक्रम घेऊन राहिले. अरे दोघांनी जर कामाचा विकासाचा प्रश्न सोडवला असता, गरीब आणि सामान्य शेतकऱ्याला जर तुम्ही पाणी दिलं असतं, गरीब आणि सामान्य माणसाला जर तुम्ही वीज दिली असती, आज विजेचा प्रश्न मोठा या ठिकाणी पडलेला आहे. मी जास्त न बोलता मी एवढंच या ठिकाणी सांगतो की आपला पाठिंबा, आपला आशीर्वाद या ठिकाणी शिवसेना पक्षावर राहू द्या. आम्ही प्रचंड मेहनत करून गरीब आणि सामान्य माणसाला, शेतकऱ्याला, शेतमजुराला, दीन दलित असो, कोणतेही लोक असो, अरे तुम्ही सांगता की घटना बदलवतो, आणि 400च्या पारची या ठिकाणी लढाई आहे. माननीय पक्षप्रमुख याबद्दल तुम्हाला बोलणारच आहे. आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी आलात त्याबद्दल आपल्या सर्वांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सेवा, जय सेवालाल.
या ठिकाणी आपण ज्यांच्या आतुरतेने वाट बघत.